नमस्कार सर.
नमस्ते.
अ, तुमचं नाव सांगा मला सुरुवातीला.
अशोक अप्पासो पाटील, कोल्हापूर.
अच्छा, कुठून आले? ओके. अ, तुमचं दुकान आहे?
दुकान आहे.
ओके. आणि अ, दुकाना अगोदर काय करत होते तुम्ही?
शेती.
शेती करत होते. मग अ, तुम्हाला कपड्याचाच बिझनेस का करावा असं वाटला?
की आत्ता करून कमीत कमी तीस ते पस्तीस वर्षे त्यामध्ये गेलेले आहे आमची शेतीमध्ये.
शेतीमध्ये. ओके.
म्हणून आता व्यापारधंद्यात जायचं म्हणून आपल्या तो बी व्यापारच होता,
एकदम.
हां, हां, हां.
त्यामुळे आम्ही व्यापारधंद्यामध्ये जायचं म्हणून केले.
थोडंसं विचार केला बुवा. अच्छा, अच्छा.
हं, हं.
अ, तर प्रॉपर कोल्हापूरमध्येच आहात की?
कोल्हापूरमध्ये शिरोळ तालुका.
अच्छा. Okay, okay. तर मग सिटी एरिया आहे की असं खेड्यामध्ये आहे
नाही, खेड्यामध्ये.
हो.
हां.
का? Okay, okay. तर तुम्ही इथून काय काय पर्चेस केलं आहे आता?
आणि आत्ता साडी एकदम क्वालिटी एकदम मस्त आहे.
अच्छा, इथली साडीची क्वालिटी
होय.
होय.
बेस्ट आहे. नेमकं तुम्ही काय काय घेतलं बुवा असं म्हणते मी?
आता सगळेच घेतले.
सर्व साड्याच घेतल्या आहे.
हो सर, साड्या घेतल्या,
साड्या घेतले, ड्रेस घेतले.
ड्रेस पण घेतले.
ड्रेस.
हं.
अच्छा, अच्छा. तर अ, तुम्ही जेव्हा इथे आला तर तुम्हाला कसं माहिती की Ajmera Fashion मध्ये जावं म्हणून?
आणि आमच्या दोस्तांना ते आम्ही YouTubeवर बघू शकतो ना.
हां, हां.
तुमचे ॲडव्हर्टाइज दररोजचे आहेत.
हां, हां, हां. ते बघ
त्यामुळे आम्ही
होय.
ते
ते आत्ता बी आहेत आणि अगोदर बी होते.
आधी चार वर्ष झालं दुकान टाकून, तेव्हापासून आम्ही इथेच येतो.
हां, हां, हां. अच्छा, इथेच येत आहे.
पहिल्यांदाच दुकान.
होय, होय, होय.
Ajmera Fashion मध्येच येत
होय
होय, होय,
आहात.
होय.
होय.
माझी आणि तुमची भेट पहिल्यांदाच येते वाटतंय.
होय.
नाही, नाही, ह्या इथं पहिला स्टार्टला होती त्यावेळेला. आता तुम्ही आदलाबदल केल्यामुळे आमचाच प्रॉब्लेम आला.
हां, त्या
हा, कन्फ्युज व्हायला
कुठेच
अच्छा, अच्छा.
आम्हाला.
जायचं हे अवघड झालं.
<laughs> कन्फ्युजन झालं त्यामुळे. तुम्हाला सेल्स पर्सन दिलंच असेल ना सर?
ठीक आहे. Okay, okay.
होय.
अ, तर तुम्हाला कलेक्शन कसे वाटले सर?
हे एकदम मस्त.
छान, एक नंबर.
अच्छा, एकदम मस्त.
एकदम मस्त.
तर आ, तुम्ही आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांना काही सांगू शकता Ajmera Fashion बद्दल? अ,
कापड एक नंबर आहे.
हां.
परत आम्ही जेव्हा पहिल्यांदा या दुकानात आलो तेव्हा साहित्य खरेदी केल्यानंतर आमचं थोड्या दिवसात सगळं मटेरियल सगळं संपलं.
संपलं.
म्हणजे आम्हाला थोडा वेळ पण लागला नाही की परत इकडे येण्यासाठी.
हां.
लगेच आम्ही आलो. दुसऱ्यांदा सुद्धा खरेदी केल्यानंतर लोकांनी आम्हाला हे दिलं, प्रत्युत्तर दिलं की कापडचं क्वालिटी, परत डिझाईन, कलर सगळं एक नंबर आहे म्हणून.
हं. हं. हां.
मग तेव्हापासून आम्ही इथंच येतोय कायम.
अच्छा.
त्यामध्ये कापडाचं क्वालिटी आणि कलर, कलरमध्ये, डिझाईनमध्ये एक नंबर. प्रत्येक वेळी येते आम्हाला प्रत्येक व्हरायटी असं बघायला मिळतंय.
अच्छा, अच्छा.
हां.
तर चांगलेच मिळते. म्हणजे तुम्ही किती वेळा येता इथं?
होय. आम्ही दोन महिने झाले की आम्ही येतोच इथे. आले की दोन महिने तीन महिने एकदम.
दोन दोन महिन्याने गॅप करून तुम्ही येतच
होय होय होय
हां, दोन महिने,
असतात.
होय होय.
चार महिने खेड्याने.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां.
तर अ, ठीक आहे.
व वर्षामधनं दोन ट्रिप होऊ शकतात आमच्या.
वर्षामधून ओके.
जास्तच जास्तच
जास्तच होऊ
हां, हां.
होतात.
शकते.
होय.
दोन दोन महिन्याचा गॅप
<laughs>
हा.
आहे म्हणजे पाच सहा
होय.
हां, हां.
वेळा येणं होतं तुमचं.
सण सण वगैरे आले ना तर साहित्य काय राहतच नाही, सगळंच संपतं.
हां. लगेच संपून जातं.
होय होय.
अच्छा, अच्छा. तर तुम्ही Ajmera Fashionला किती नंबर देऊ शकता सर? दहा पैकी आठ, सात, नऊ, दहा किती देऊ शकता?
मी आता त्या ह्याच्यात बघायला गेलं की दुकान काढल्यापासून आजपर्यंत आम्हाला
तुमच्या
हां.
असं काय हेच नाही, दहा पैकी दहाच देऊ आम्ही.
हां.
आणि आमची दुकान क- काढल्यापासून इथूनच आम्ही सुरुवात केलेली आहे अजमेरा
हं.
हा, जेव्हा
फॅशन.
इथूनच सुरुवात केली आहे.
पहिल्यांदा दुकान काढलं तेव्हा.
माझ्या दुकानात सगळे अजमेराच फॅशनचीच आहेत सगळे.
सर्वे कपडे Ajmera
होय.
हो, हो.
हा.
Fashionचे आहेत. ठीक आहे. Thank you so much sir. खूप छान रिव्ह्यू दिला.
ओके.
Thank you so much.
<chuckles>